नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण घरच्या घरी सुंदर अशी पायपुसणी तयार करणार आहोत. अशा पद्धतीने मी 5.5 इंचाची रुंदी व उंची 7 इंचाची घेतलेली आहे. खूपच सुंदर अशी पायपुसणी आज आपण तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने हे चौकोन एकावरती एक ठेवून आपण टीप मारून घेणार आहोत. वरच्या साईडने दोन्ही चौकोनांवरती आपण अशा पद्धतीने टीप मारून त्याच्यावरती दाब टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने 3 चौकोन एकमेकांना शिवून घ्यायचे. हे पहा, अशी एक 3 चौकोनाची एक पट्टी तयार करून घ्यायची. येथे मी 2 कलरचे जीन्स वापरलेले आहेत. सुलट्यावरती सुलटे ठेवून आपण ही टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारी ही पायपुसणी आपण घरच्या घरी तयार केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. जिथे आपण टीप मारलेली आहे त्याच्यावरती लगेच दाब टीपही मारून घ्यायची. त्यानंतर हे जे 3 चौकोनची पट्टी आपण तयार केलेली आहे ती सुद्धा एकमेकांना अशा पद्धतीने कडेने शिवून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने आपण एकावरती एक सुलट्या साईडने ठेवून टीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आता पावसाळ्यामध्ये खूपच पायपुसणे आपल्याला लागतात. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जे जुने कापड आहे त्यापासून खूप छान अशा पायपुसण्या तयार करू शकतो आणि यूजही करू शकतो. असेच मी हे जुने बेडशीट घेतलेले आहे व त्याच्या आकाराने कट करून त्याच्या खाली आपण हे शिवून घेणार आहोत. बेडशीटचे 2 तुकडे आणि वरती हे जीन्स आपण एकावरती एक ठेवून शिवून घ्यायचे आहे. त्यामुळे पायपुसणी ही थोडीशी जाडही होते. त्यानंतर चारही कोपरे आपण अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आणि जे उरलेले कापड आहे ते कट करून घ्यायचे. मी बेडशीटच्या 4 इंचाच्या पट्ट्या घेऊन त्याला गोट शिवलेला आहे. गोट शिवल्यामुळे कडेचे धागे निघत नाहीत व दिसायलाही पायपुसणी खूप छान दिसते. जुन्या जीन्स पॅन्टी फेकून न देता अशा पद्धतीने आपण वेगवेगळे पायपुसण्या तयार करू शकतो. मी दुसराही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जुन्या जीन्स पॅन्टपासून तीसुद्धा पायपुसणी खूप छान बनवलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
वरती आपण ही पट्टी शिवून घ्यायची, त्यानंतर दुमडून दुसऱ्या बाजूने त्याच्यावरती टिप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारी ही पायपुसणी आहे. अशा पद्धतीने मी जुन्या कापडापासून बऱ्याच पद्धतीच्या पायपुसण्या इथे शिवलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की पहा. आत्तापर्यंत ज्या ज्या मैत्रिणींनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. गोट मारल्यामुळे जे कडेचे धागे आहेत ते निघत नाही व पायपुसणी खूप दिवस यूज होते. चारही साईडला आपण अशा पद्धतीने गोट मारून घ्यायचे. 4 इंचाची पट्टी आपण कट करायची व त्यानंतर अशा पद्धतीने इथे गोट शिवून घ्यायचा. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. खूपच छान अशी ही पायपुसणी तयार केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने ही पायपुसणी तयार केलेली आहे. तुम्हाला ही पायपुसणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागच्या साईडला मी बेडशीटचं कापड त्याला अटॅच केलेलं आहे, त्यामुळे जे आपण शिवून घेतले त्याचे धागे दिसत नाही आणि पायपुसणी खूपच छान तयार होते. धन्यवाद.